हॅलो माझी यूट्यूब फॅमिली, तुम्हा सर्वांच्या मनपूर्वक स्वागत आहे माझ्या Ujwala Bharne Tech Marathi चॅनलमध्ये. ज्या महिला घराच्या जिम्मेदारीच्या गुंतवणुकीमुळे घराबाहेर पडू शकत नाही किंवा असे व्यक्ती जे घराबाहेर पडू शकत नाही पण त्यांना खूप सारे पैसे कमवायचे आहेत, तेही एकही रुपया खर्च न करता किंवा घराबाहेर न पडता ज्यांना खूप सारे पैसे कमवायचे आहेत, अशा सर्वांसाठी मी आजचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 15 अशा क्लासेसची आयडिया देणार आहे ज्यामधून तुम्ही खूप सारे पैसे कमवू शकता, तेही विदाऊट इन्व्हेस्टमेंटने. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आले असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी खूप महत्त्वाच्या गोष्टी घेऊन येत असते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्या नंबरला आहे ट्युशन क्लासेस. ट्युशन क्लासेसमध्ये आपण जर तुम्ही नवीन ट्युशन क्लासेस स्टार्ट करत असाल तर आधी छोट्या मुलांपासून स्टार्ट करायच्या नंतर त्याला इम्प्रूव्ह करून मोठ्या मुलांपर्यंत आपण ट्युशन क्लासेस घेऊन जायचे. आपण ऑनलाईन आणि ऑफलाईन पण ट्युशन क्लासेस घेऊन खूप सारे पैसे कमवू शकतो. जर तुम्हाला ट्युशन क्लासेस स्टार्ट करायचे आहेत तर तुम्हाला ब्लॅकबोर्ड आणि डस्टर आणि चॉक किंवा मार्कर पेनची आवश्यकता आहे. मग कुठल्याही इन्व्हेस्टमेंटची गरज नाही आणि तुम्ही कमीत कमी खर्चामध्ये हा बिझनेस स्टार्ट करू शकता, हे क्लासेस स्टार्ट करू शकता आणि जास्तीत जास्त पैसे तुम्ही कमवू शकता. सेकंड नंबरला आहे ॲबॅकस क्लासेस. ॲबॅकसचे क्लासेस आजकाल खूप सारे ट्रेंडिंगमध्ये आहेत. खूप मुलं मुली आजकाल ॲबॅकसचे क्लासला जातात. जरी ॲबॅकसचे क्लासेस तुमच्या घराशेजारी असले तरीसुद्धा तुम्ही ॲबॅकसचे क्लास स्टार्ट करू शकता. त्यासाठी तुम्हाला खूप जास्त इन्व्हेस्टमेंटची गरज नसते. कुठल्या पण अकॅडमीला जॉईन करून पण आपण ॲबॅकसचे क्लासेस स्टार्ट करू शकतो किंवा स्वतः ऑनलाईन किंवा ऑफलाईन आपण सर्टिफिकेट घेऊनसुद्धा ॲबॅकसचे क्लास करू शकतो. त्यासाठी कमीत कमी वेळामध्ये आपल्याला सर्टिफिकेट मिळते आणि आपण ॲबॅकसचे क्लास घेणं स्टार्ट करू शकतो. तर अशा प्रकारे तुम्ही ॲबॅकसचे क्लास घेऊन सुद्धा खूप सारे पैसे आजकाल कमवू शकता. तिसऱ्या नंबरला आहे फोनिक क्लास. त्याच्यासोबतच आपण इंग्लिश स्पीकिंगचे क्लाससुद्धा घेऊ शकतो. जर तुम्हाला पूर्ण सब्जेक्टची ट्युशन घ्यायची नसेल तर तुम्ही सेपरेट इंग्लिश स्पीकिंगचे क्लासेस आणि फोनिक क्लासेस घेऊन सुद्धा खूप सारे पैसे कमवू शकता. खूप मुलांना इंग्लिश येत नाही, त्यामुळे इंग्लिश क्लासेस ते शोधत असतात आणि जर तुम्ही इंग्लिश क्लासेस स्टार्ट केले तर तुमच्या क्लासेसला खूप मुलं जॉईन होणार आणि फोनिक क्लासेसला पण खूप सारे मुलं जॉईन होणार. त्याच्याने सुद्धा तुम्ही खूप सारे इन्कम जनरेट करू शकता आणि हा एक बेस्ट ऑप्शन आहे. जर तुमच्या कॉलनीमध्ये कोणी फोनिक क्लासेस किंवा इंग्लिश स्पीकिंगचे क्लासेस घेत नसतील तर तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला त्याचे बेनिफिट खूप होणार आहे. गिटार क्लास, पियानो क्लास आणि तबला क्लास. जर तुम्हाला गिटार, पियानो किंवा तबलामध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही नक्की तीनपैकी एक तिन्ही क्लासेस सुरू करायचे आहेत आणि ज्या मुलांना इंटरेस्ट असेल त्या मुलांना त्यांच्या चॉईसनुसार जॉईन करू द्या आणि स्पेसिफिक फीस ठेवून तुम्ही मुलांना आपल्या क्लासेसमध्ये जॉईन करायला फोर्स करा. नक्कीच तुमचे गिटारचे, पियानोचे आणि तबला क्लासेस चालणार आहेत आणि तुम्हाला खूप सारे पैसे घरबसल्या मिळणार आहेत. नंतरचे ऑप्शन आहे सिंगिंग क्लासेस, जर तुम्हाला सिंगिंग येत असेल तर तुम्ही सिंगिंग क्लासेस पण स्टार्ट करू शकता. खेडेगावामध्ये वगैरे सिंगिंग क्लासेस नसतात, तर खूप पेरेंट्सला असं वाटते की आपण शहरात जाऊन आपल्या मुलांना पाठवू शकत नाही किंवा ऑनलाईन पण तेवढं क्लासेस लावून देत नाही. मग खेडेगावातल्या लोकांना खूप प्रॉब्लेम होतो, कारण प्रत्येक क्लास खेडेगावात मिळत नाही. म्हणून आपण जर खेडेगावात असाल तर बेस्ट आहे, तुम्ही सिंगिंग क्लासेस स्टार्ट करा. तुमच्या क्लासेसला खूप सारे मुलं जॉईन होणार आहेत. तुम्हाला फीस थोडी कमी ठेवायची आहे, कारण खेडेगावात तेवढे इन्कम नसतो, म्हणून लोक पाठवायला तयार राहत नाही. म्हणून आपण फीस कमीपासून स्टार्ट करायची, मग वाढवता वाढवता आपण वाढवायची. तर सिंगिंग क्लासेस पण हा एक बेस्ट ऑप्शन आहे. खेडेगाव असो किंवा सिटीमध्ये पण सिंगिंग क्लासेसला खूप महत्त्व दिलेलं आहे. नंतर आहे डॅन्सिंग क्लास. डॅन्सिंग तर सर्वांनाच आवडते, ते मग छोटे मुलं असो किंवा मोठे व्यक्ती असो. जर आपण डॅन्सिंग क्लासेस स्टार्ट केले तर नक्कीच त्यामधून पण आपल्याला खूप सारे पैसे मिळणार आहेत. त्यामध्ये खूप इन्व्हेस्टमेंट करायची पण काही आवश्यकता नाही. जर तुम्हाला डॅन्सिंग बेसिकपासून येत असेल तर नक्कीच तुम्ही क्लासेस स्टार्ट करा. ऑनलाईन आणि ऑफलाईन जरी घेतले तरी पण त्यामधून फारसे पैसे तुम्हाला मिळणार. तर आहे रंगोली क्लासेस. रंगोली क्लासेसला पण मी फार असं महत्त्व देत आहे, कारण रंगोली मेकिंग खूप मुलांच्या किंवा मुलींच्या पण इंटरेस्ट असतो आणि खूप इव्हेंट असतात, त्यामध्ये आपण रंगोली काढतोच. जर तुम्हाला ऑफलाईन मुलं नसतील मिळत तर नक्कीच तुम्ही ऑनलाईन क्लासेस घेणे पण किंवा यूट्यूबमध्ये पण व्हिडिओ टाकून तुम्ही खूप सारे पैसे रंगोली क्लासेसने सुद्धा कमवू शकता. नंतर आहे मेहंदी क्लासेस. मेहंदी क्लासेस तर आजकाल खूप ट्रेंडिंगमध्ये आहे, कारण आधीपासूनच मेहंदी क्लासेसला खूप महत्त्व दिलेलं आहे. जर मेहंदी तुम्हाला काढता येत असतील, मेहंदी कोन बनवणे किंवा मेहंदी काढणे, बेसिक लेवलपासून ॲडव्हान्स लेवलपर्यंत आपण क्लासेस घेणं स्टार्ट करायचे. खूप मुलं मुली आपल्या क्लासेसला जॉईन होणार आणि त्यामुळे पण आपल्याला फारसे पैसे मिळणार आहेत. आपण पॅकेज ठेवायचे, जर बेसिक लेवलच्या आहे तर आपण कमी पॅकेज ठेवायचे, कमी पैसे ठेवायचे आणि ॲडव्हान्स लेवलला आपण शिकवत आहोत तर थोडे जास्त पैसे ठेवायचे. अशा प्रकारे आपण मेहंदी क्लासेसनी सुद्धा खूप सारे पैसे कमवू शकतो आणि आपल्या गरजा भागवू शकतो. तर हा पण एक बेस्ट ऑप्शन आहे मेहंदी क्लासेसच्या. नंतरचा क्लास आहे ब्युटी पार्लर. मी कालच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं होतं, ज्यांनी तो व्हिडिओ बघितला नसेल, मी I बटनवर लिंक देते, तुम्ही तो पण व्हिडिओ बघा. मी त्यामध्ये सांगितलं आहे की ट्रेडिशनल वेला कसं आपण प्रोफेशनल वेमध्ये कन्वर्ट करायचे, अशा 3 आयडिया मी दिलेल्या आहेत. त्या पण व्हिडिओला खूप सारा प्रोत्साहन मला मिळाला आहे. जर तुम्ही तो बघितला नसेल तर नक्कीच आय बटनला प्रेस करा आणि तो व्हिडिओ बघून घ्या. तर ब्युटी पार्लरचा कोर्स पण हा एक बेस्ट ऑप्शन आहे. ब्युटी पार्लरचे क्लासेस जर तुम्ही घेत असाल तर तुम्हाला खूप प्रॉफिट होणार आहे, कारण कमीत कमी ब्युटी पार्लरच्या कोर्समध्ये एका व्यक्तीकडून 10 ते 12 हजार रुपये कमीत कमी मिळतात आणि जास्तीत जास्त जर तुम्हाला खूप ॲडव्हान्स लेवलचे ब्युटी पार्लरचा कोर्स येत असेल तर मग तुम्ही तुमच्या चॉईसनुसार पैसे तिथं ठेवू शकता. 10व्या नंबरला आहे सिलाई क्लासेस. शिवण क्लास हा एक बेस्ट ऑप्शन आहे. खूप महिलांना इंटरेस्ट असतो की आपल्याला सिलाई आल्या पाहिजे. जर सिलाई क्लासेस जर तुम्ही घेत असाल तर त्यामुळे पण आपण खूप सारे पैसे कमवू शकतो. आणि फॅन्सी ड्रेसेस वगैरे तुम्हाला जर येत असतील तर हा एक बेस्ट ऑप्शन आहे. जर साधी डिझाईन किंवा साधे स्टिचिंग तुम्हाला येत असेल तर थोडे कमी पैसे मिळणार आणि थोडे डिझायनर ड्रेसेस किंवा डिझायनर फॅन्सी ड्रेसेस वगैरे तुम्हाला जर येत असतील तर तुम्ही थोडे जास्त पैसे ठेवून सुद्धा जास्त इन्कम जनरेट करू शकता. तर अशा प्रकारे स्टिचिंग पण हा एक बेस्ट ऑप्शन आहे महिलांसाठी किंवा पुरुषांसाठी सुद्धा. तुम्ही शिवण क्लासचे पण क्लासेस घेऊन सुद्धा खूप महिन्याला पैसे कमवू शकता. नंतर आहे कुकिंग क्लासेस. तर कुकिंग क्लासेसला ऑफलाईनपेक्षा ऑनलाईनला जास्त महत्त्व आहे. ऑनलाईन जर तुम्हाला कुकिंग येत असेल तर छोटे छोटे व्हिडिओ बनवायचे आणि यूट्यूबमध्ये किंवा अदर सोशल मीडिया ॲपवर आपण पोस्ट करायचे, त्याच्याने सुद्धा आपल्याला जास्तीत जास्त पैसे मिळू शकतात. नंतर आहे केक मेकिंग. केकचं असं बिझनेस आहे की बड्डे तर प्रत्येक महिन्यात येतच असतात किंवा कुठलाही आजकाल कुठले पण फंक्शन असले तरी पण केक कटिंग होतोच. तर केकचे जर तुम्ही केक मेकिंगचे क्लास घेत असाल त्यामुळे पण तुम्हाला पैसे मिळतील आणि केक विकत जरी असाल तरी पण तुम्हाला पैसे मिळणार आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही पैसे कमवू शकता केक मेकिंगचे क्लास घेऊन सुद्धा. नंतर आहे झुंबा क्लासेस. तर झुंबा क्लासेसला पण आजकाल खूप महत्त्व आहे. खूप लेडीज झुंबा क्लासेसला जातात. जर तुम्ही झुंबा तुम्हाला जर येत असेल तर तुम्ही नक्कीच झुंबा क्लासेस स्टार्ट करा, तुम्हाला त्यामधून पण खूप प्रॉफिट होणार आहे आणि तुम्ही जर झुंबा क्लासेस घेतले तर खूप पैसे तुम्ही महिन्याला कमवू शकता. तशा प्रकारेच तुम्ही योगा क्लासेस पण स्टार्ट करायचे. जर तुम्हाला योगा किंवा मेडिटेशन येत असेल तर तुम्ही नक्कीच या दोनपैकी एक ऑप्शन चूज करा आणि तुम्ही तुमचे क्लासेस स्टार्ट करा आणि तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन पण पैसे कमवा. नंतर शेवटच्या 15 नंबरच्या आहे आर्ट अँड क्राफ्ट मेकिंग. जर आर्ट अँड क्राफ्ट मेकिंग जर तुम्हाला आर्ट बनवता येत असेल किंवा रो मटेरियलनी तुम्हाला काही बनवता येत असेल तर तुम्ही नक्कीच आर्ट आणि क्राफ्टचे क्लासेस घ्या, कारण आजकाल आर्ट क्राफ्टचे क्लासेस ऑफलाईन आपल्याला मिळत नाही. पण खूप साऱ्या पॅरेंट्सला असं वाटते की आपल्या मुलांना सुद्धा आर्ट आणि क्राफ्टची ॲक्टिव्हिटी आली पाहिजे, त्यासाठी ते क्लासेस शोधत असतात, पण आजूबाजूला कोणी क्लासेस घेत नाही, त्यामुळे त्यांना प्रॉब्लेमला फेस करावं लागतं. त्यासाठी जर तुम्हाला आर्ट आणि क्राफ्ट जरी येत असेल, जर नसेल येत तर छोटे छोटे व्हिडिओ बघून तुम्ही आधी शिका, थोडंसं इम्प्रूव्हमेंट आपल्या स्वतःमध्ये करा आणि तुम्ही सुद्धा क्राफ्टचे किंवा आर्टचे क्लासेस घेऊन खूप सारे पैसे कमवू शकता. आणि मी एक तुम्हाला एक आयडिया देत आहे की ड्रॉइंग क्लासेस जरी तुम्ही घेत असाल तर त्यामुळे पण तुम्हाला खूप सारा प्रॉफिट होणार आहे आणि खूप सारे मुलं तुम्हाला जॉईन करणार आहेत आणि त्यामुळे पण तुम्हाला पैसे मिळणार आहेत. जर ड्रॉइंग क्लासेस तुम्ही ऑफलाईन आणि ऑनलाईन घेतले तरीसुद्धा खूप सारे महिन्याला पैसे कमवू शकता. तर अशा ह्या मी 15 ते 16 आयडिया तुम्हाला आज दिलेली आहे. 16 आयडियापैकी तुम्हाला एका जरी आयडियामध्ये इंटरेस्ट असेल तर नक्कीच तुम्ही आपले क्लासेस स्टार्ट करा, तुम्हाला लवकरात लवकर पैसे मिळवण्याची संधी मिळणार आहे. जे मी आयडिया सांगितल्या त्यांना तुम्ही फॉलो करा, तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनला ऑल करा, कारण मी असेच नवीन इंटरेस्ट टिप्स तुमच्यासाठी घेऊन येते. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत बाय बाय.